नमस्कार, Shabda Shakti या वृत्तवाहिनीमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत.
संकल्प यात्रा म्हणजे मोदींच्या गॅरंटीची गाडी, केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांचे प्रतिपादन. शहापूर तालुक्यातील सोगाव गटातील नडगाव या ठिकाणी केंद्रीय पंचायत राजमंत्री कपिल पाटील यांनी भारत संकल्प यात्रेच्या रथाचे उद्घाटन करून थेट लाभार्थ्यांशी संवाद साधला. यावेळी लाभार्थ्यांची चर्चा करून त्यांना भारत सरकारच्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून जनहितार्थ राबविण्यात आलेल्या विकसित भारत संकल्पनांच्या 57 विकास योजनांचा लाभ गरीब, शेतकरी तसेच इतर घटकांपर्यंत मिळाला की नाही याबाबत लाभार्थ्यांशी चर्चा केली. तसेच काही वंचित घटकांना तात्काळ लाभ मिळवून देण्यासाठी संबंधित शासकीय अधिकाऱ्यांनी तंबी देऊन तात्काळ लाभार्थ्यांकडून योग्य ती कागदपत्रे घेऊन लाभ मिळवून देण्याचे आदेश केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांनी अधिकाऱ्यांना दिले. यावेळी बोलताना ते म्हणाले की संकल्प यात्रा म्हणजे मोदींच्या गॅरंटीची गाडी, असे प्रतिपादन त्यांनी लाभार्थ्यांशी संवाद साधताना केले. कृषी विभागामार्फत आधुनिक तंत्रज्ञानाच्या आधारे ड्रोनद्वारे कीटकनाशके फिरवणारी प्रात्यक्षिके कार्यक्रमाचे विशेष आकर्षण ठरले. दरम्यान येथील सोगाव येथे विकसित भारत संकल्प यात्रेच्या रथाच्या शुभारंभ समयी आयुष्यमान भारत कार्ड, सिकलसेल आजार, मधुमेह, उच्च रक्तदाब अशा प्रकारच्या आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी भाजपचे तालुका अध्यक्ष भास्कर जाधव, शहापूर तहसीलदार कोमल ठाकूर, गटविकास अधिकारी भास्कर रेंगडे, नगरसेवक विवेक नार्वेकर, शहापूर विधानसभा निवडणूक प्रमुख अशोक इरनक, केंद्रीय मंत्र्यांचे स्वीय सहाय्यक राम माळी, सोगाव सेवा सहकारी संस्थेचे सचिव भरत बागराव, कमलाकर घरत, सतीश साबळे, बाळा वाळिंबे, भाजपचे राजेश तिवरे आदी मान्यवर उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचे आयोजन भाजपचे माजी पंचायत समिती उपसभापती सुभाष हरड यांनी केले होते.
आपल्या जवळच्या ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच सबस्क्राईब करा आपली वृत्तवाहिनी Shabda Shakti. तसेच बातमीला लाईक व शेअर करायला विसरू नका. मुख्य संपादक अविनाश कापडणे, मी निवेदिका दुर्गा गुरुनाथ सोनारे. धन्यवाद.